शरद सोनवणे माफी मागा.
आदिवासी अस्मितेशी खेळणाऱ्या आमदाराचा
निषेध असो.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
माफी मागा, माफी
माफी मागा.
बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा बंद करा.
अरे बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा बंद करा.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
आदिवासी अस्मितेला खेळणाऱ्या आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आदिवासी अस्मितेला खेळणाऱ्या आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा.
अरे बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा बंद करा.
अरे बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा बंद करा.
माफी मागा, माफी मागा.
शरद सोनवणे माफी मागा. वर पाय.
अरे आदिवासी अस्मितेला खेळणाऱ्या आमदाराचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा बंद करा.
अरे बंद करा, बंद करा.
असंवैधानिक भाषा बंद करा. मला वाटतं आज आपण तमाम आदिवासी समाजाच्या वतीने आज इथे मोर्चा, निषेध मोर्चा घेऊन आलेलो आहे. आणि ज्या पद्धतीने माननीय शरददादा जे आमदार आहेत या जुन्नर तालुक्याचे, खरं तर या शिवधर भूमीवरती ज्यांचा इतिहास आपण आज महाराजांचा इथून अखंड भारतात नाही तर अखंड भारतामध्ये नेतो, अशा धर्तीवरनं असे वक्तव्य होणं म्हणजे एक प्रकारे हा आदिवासी जनतेचा अपमान नाही तर हा तमाम महाराष्ट्राचा अपमान आहे. त्यामुळे आम्ही या माननीय आमदारांचे निषेध करतो.
निषेध करतो, निषेध करतो.
या या माननीय आमदारांनी ज्या असंवैधानिक भाषेमध्ये माननीय माननीय आदिवासी मंत्री यांना खालच्या भाषेच्या गोष्टीमध्ये आज उल्लेख केला आणि
सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी बैठकीच्या आढावा बैठकीच्या आणि या ठिकाणी संविधानिक पदावर असणारे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं, त्यांनी शिव्या दिल्या, ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत. आम्ही शरददादांचा पण सन्मान करतो, परंतु जी भाषा त्यांनी त्या स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं. म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंवैधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत, त्या ठिकाणी माणूस दुसरा सुद्धा असू शकतो, परंतु त्या या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि जाहीर निषेध आम्ही करणार आहे खऱ्या अर्थानं.
माफी मागा.
अरे माफी मागा, माफी मागा.
या संविधानिक भाषेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या संविधानिक भाषेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. मुळामध्ये एक शेवटचं आम्हाला माननीय आमदाराच्या निदर्शनास आणून द्यावं इच्छित आहे. असा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला. त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला, खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्त्वाचं आहे, ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो. आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्यामार्फत जर मिळाला.